मेष राशी. तुमच्या जोडीदाराशी तुमचे संबंध चांगले राहतील. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. लहान सहान समस्यांची काळजी करण्याची गरज नाही. मुलांच्या भविष्याची तुम्हाला काळजी वाटू शकते. उच्च अधिकाऱ्यांशी तुमचा व्यवहार चुकीचा असू शकतो. वृषभ राशी. आज तुमच्या बोलण्याचे कौतुक केले जाईल. नवीन योजना सुरू केल्यास त्यात यश मिळेल. व्यवसायात तुम्ही खूप चांगले काम कराल. वैवाहिक संबंध शांततेत राहतील. शिक्षणासाठी परदेशात जाण्याची शक्यता आहे. मिथुन राशी. तुमच्या योजना गुप्त ठेवा, त्या कोणाशीही शेअर करू नका. कर्जाच्या व्यवहारात नुकसान होण्याची शक्यता आहे. महागड्या वस्तू खरेदी करताना सौदेबाजी करा. लहान मुलांच्या आरोग्याची काळजी घ्या. कनिष्ठांशी वाद होऊ शकतात. कर्क राशी. कार्यक्षेत्रात येणारे अडथळे दूर होतील. विद्यार्थ्यांना परीक्षेत उत्कृष्ट निकाल मिळतील. साहित्याशी संबंधित लोकांना मोठा सन्मान मिळू शकतो. तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. तुम्ही तुमच्या प्रियकराला काही भेटवस्तू देऊ शकता. सिंह राशी. तुम्ही तुमच्या योजना वेळेवर पूर्ण कराल. एखाद्या नातेवाईकाकडून चांगली बातमी मिळू शकते. कुटुंबासोबत वेळ घालवायला आवडेल. तुमचे विचार सकारात्मक असतील. वडिलोपार्जित व्यवसायात वाढ होईल. कन्या राशी. भागीदारीच्या व्यवसायात नफा होईल. स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले निकाल मिळतील. आर्थिक समस्या सुटतील. प्रतिकूल परिस्थितीतही तुमची कामगिरी उत्कृष्ट राहील. अविवाहितांना लग्नाचा प्रस्ताव मिळण्याची शक्यता आहे. तूळ राशी. आज तुमचे शत्रू वाढू शकतात. कामात बिघाड होण्याची भीती वाटेल. काम आणि कुटुंब यांच्यात संतुलन राखणे अवघड जाईल. तुमचा जोडीदार तुमच्या सवयींमुळे नाराज होऊ शकतो. नवीन वस्तू खरेदी करण्यापूर्वी ती तपासून पहा. वृश्चिक राशी. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत रोमॅन्टिक वेळ घालवाल. कुटुंबात प्रेम आणि उत्साहाचे वातावरण असेल. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. व्यवसायात मोठी गुंतवणूक करून तुम्ही यशस्वी व्हाल. परदेश प्रवासातील अडथळे दूर होतील. धनुराशी. तुमची आर्थिक स्थिती मजबूत असेल. सुखसोयींवर पैसे खर्च होतील. तुमच्या शेजाऱ्यांशी चांगले वागा. वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत काही गंभीर विषयांवर चर्चा होईल. तुम्ही नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार करू शकता.
मकर राशी. मुले घरातील कामात मोठ्यांना मदत करू शकतात. तुम्ही इतरांकडून खूप प्रेम मिळवाल. काही कौटुंबिक समस्या सोडविल्या जातील. प्रेमसंबंध परिपक्व होतील. तुम्ही धार्मिक विचारांच्या प्रभावाखाली असाल. कुंभ राशी. तुमचा दृष्टिकोन खूप तर्कसंगत असेल. तुमच्या मागील मेहनतीचा फायदा तुम्हाला मिळेल. कुटुंबातील सदस्यांसोबत खूप चांगला वेळ घालवाल. राजकीय व प्रभावशाली लोकांशी चांगले संबंध राहतील. विद्यार्थी उच्च शिक्षणाबद्दल खूप उत्साहित असतील. मीन राशी. जर तुम्ही मुलाखतीला जात असाल तर यश मिळू शकते. करिअरशी संबंधित प्रयत्न यशस्वी होतील. स्वतःला ताजेतवाने ठेवण्यासाठी व्यायामावर लक्ष द्याल. लोकांचा तुमच्यावरील विश्वास अबाधित राहील. तुम्ही धार्मिक यात्रेला जाऊ शकता.